चार सगळ्या मागणीची अंमलबजावणी का नसता येता का तुम्हाला मला अवघड असणार दोन हजार चोवीस साठी चार दिवसांना अंमलबजावणी मला राजकीय भाषा बोलायचीच नाही त्यामुळे ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्या मागणीची कायदेशीर आहेत कायद्यात चौकटी टिकणाऱ्या मराठा आणि कुणबी एके त्र्याऐंशी क्रमांकाला आहेत त्याची फक्त अंमलबजावणी करायची सगळ्या स्वराजची आधी सूचना काढलेली आमच्या व्याख्याप्रमाणे त्याची फक्त अंमलबजावणी करायची ज्याची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागील त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे तीनही गॅजेट हैदराबाद सह सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट इथे लागू करायचे की दोन तीन तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं सगळ्या राज्यातल्या के सरसकट केसेस मागं घ्यायच्यात त्या तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं हे होऊ शकतं शिंदे समिती काम करत नाहीये रेकॉर्ड तपासण्याचं काम सुद्धा सुरू होऊ शकतं फडणवीस साहेबांनी सांगितलं तर ईडब्ल्यू एस मधून पोरांनी अर्ज भरलेले त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत शिंदे साहेबांनी ठरव फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरलेल्या सगळ्यांना मिळू शकतो ज्या नऊ दहा मागण्या दिल्या त्याची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्या दोन तीन दिवसाच्या सरकारनं तातडीनं करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली आम्ही राजकीय भाषा बोलत नाही बोलणार पण नाहीत मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही आता फडणवीसांना संधी आहे त्यांनी आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी नसता दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणारे असा मराठा समाज आता ठरवणार आहे कारण संधि संधी आता ठरवणारे कारण संधी दिलेल्या असता मराठ्यांच्या पोराचं चांगला होऊ नये मराठ्यांविषयी दोषे अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे म्हणून फडणवीसांनी केली मग म्हणायचं नाही माझ्या नावाने ना पाडापाड्या कशा झाल्या उभा कशा केले निवडून कसे आणले मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने ना वाटूळ का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून ते त्यांनी ठरवायचं त्यांना काय वाटतंय ही संधी वाटती का त्या संधीचं सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावंचा अर्थ त्यांनी काढावा आता मला माहित नाही का अर्थ मा आम्ही प्लेन आहेत एकदम प्लेन आम्ही सरळ आहेत प्रामाणिक आहेत की त्यांना संधी दिली आम्हाला राजकारणात जायचं नाही आम्हाला काही बाकीच्या गोष्टी देणं घेणं नाही त्यामुळे आमच्या मागणीची सगळ्या अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आहे आता मला राजकीय वाटावर फडणवीस साहेबांनी जाऊ देऊ नये त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कोणी करायचा त्यांनी त्यांचा तेन आता ठरवायचं काय करायचं माया नावाने दोन हजार चोवीस बॉम्बलायचं नाही हे काय झालं तुम्हाला आश्वासन प्रक्रिया सांगत नसती प्रक्रिया सांगता किती दिवस त्याला काही लिमिट असते की नसते इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना मराठ्याला इतकं मूर्ख समजता का सरकार झालात म्हणून प्रक्रिया सुरू आहे सात सात महिने प्रक्रिया असते का अह मूर्खात काय समजायला लागले दुसऱ्याला या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गे लावाय दोन चार दिवस सगळ्या मागण्यांच्या अंमलबजावणी करा दोन चार दिवसात जास्त नाटकं करायचे नाही प्रक्रिया चालू येईल वाचित होत अभ्यास सुरू येन हरकती आल्यातन हे बघतो ते बघतो केशेच तेच पोलिस बघते आमक बघते नाटकच नाही करायचे दोन चार दिवसाच्या सगळ्या फडापाड्याचा अंबल बजायचं तिचं फडणवीसांनी सोनं करायचं नसता मी जर रस्त्यावर आलो ना मी जर राजकीय वाटावर जर आलो त्या रस्त्यावर आलो खेळ खालाच तुमचा मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणाचे पाठी मराठी समाजाकडून दिलं जाईल येड्यात येते रे लो काढीत लोकांना मराठ्यांचं असं नुसतं मानायचं देऊ धनगर बांधवांचं असं नुसतं नुष्ट देऊ नुसते ना दिला सगळ्या जातीला आणि सत्ता दे सगळ्या अठरा पगड जातीला एडत काढीचे त्यांनी काही मागण्या केल्या मुसलमानांनी काही मागण्या केल्या दलितांनी काही केल्या की एडत काढणार हो हो म्हणणार उद्या परदेशी ते एडत काढतात फक्त गोरगरीब ओबीसीच्या काही मागण्या आहेत फक्त एडत आहे शेतकऱ्याच्या मागण्या आहेत नुसतं एडत काढणार हे लोक नुसतं पागल समजणार आणि सत्तेवर जाणार सुट्टी नाही आता मी म्हणून सांगतो मला राजकीय भाषा बोलायची नाही आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मला माया समाजात राजकारणात जायचं नाही तुम्ही नाही दिलं तर दोन हजार ला माया नावाने बॉम्बल्याचं नाही हे काय झालं गुद्स्त करून टाकीन सगळं राजकीय करिअर कोणाच होणार कर आयुष्यात का अपच्छता पालन सहित का भयान स्वच्छता पेईल तुम्हाला म्हणून फडणवीस साहेबाला संधी आमच्या मागण्या या दोन चार दिवसाच्या सगळी अंमलबजावणी करून टाका ते राजकारण तुमचा तुम्हाला लाभ जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कोणी केला नंतर बंबलायचं नाही चला धन्यवाद सहकार्य सहकार्याची आहे केले भारतात सहकार्य केले भारतात अशी जात नसेल की जिनी वर्षभर सरकारला सहकार्य केलं ती मराठा जाते वर्ष झालं सहकार्य करतोय आम्ही आम्हाला काहीतरी मर्यादा आहेत आम्हाला पण काहीतरी मर्यादा आमच्यावर काही जबाबदारी समाजाची तुम्हाला वर्ष वर्ष झालं मदत करतोय आम्ही सहकार्य करतोय तरी तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल कोणती सत्ता चालवता तुम्ही आणि कशाला चालवी ती कशाला चालवी होता ती एक वर्ष झालं सहकार्य करतो उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की एक वर्ष झालं सर आंदोलन सुरू आहे वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा लाखांना रस्त्यावर येत कुटीना समाज रस्त्यावर येत लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला कि एक वर्ष आंदोलन सुरू आहे आपण काहीच करू शकणार त्यांना मनानेच लाज वाटली पाहिजे आमचं सहकार्यच आहे सहकार्य किती दिवस करायचं दोन चार दिवसाच्या विषय मार्गी काढा सगळे तुम्हाला प्रामाणिकपणान सांगतो फडणवीस साहेब सगळे विषयाची अंमलबाजवणी करा की आमचं मुख्यमंत्र्यांचे काही नाही म्हणतात म्हणतोय म्हणून तो वर्षभर सहकार्य केलं आता किती दिवस आल्याना जवळ जवळ तुमचा आता पोळा किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय सहकार्य करतोय याचा अर्थ मराठा संपवा तुम्ही असा नाही ना त्याचा अर्थ होत फडणवीसांचा ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवाच असं नाही ना आम्ही तुम्हाला सहकार्य वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजच मराठ्याचा संपून टाकावा सगळा फडणवीस ऐकून असं नाही नव्हत कधी काम चालू करायला काय खडी डांबरीकरण करता का तुम्ही मुर मानून टाकायचा का तुम्हाला काही काम चालू म्हणजे काय आम्हाला दोन चार दिवस आमचे विषय सांभावा बाकीचे काम आहेत ना आम्हाला आमच्या सगळ्या विषयाच्या अंमलबजावणी दोन चार दिवस सांभावा काम सुरू आहे छाननी सुरू आहे सगळ्या सोयरेच बघणं चालू आहे नार कधी बघणं चालू आहे ते नाटकात नाही सांगाय दोन चार दिवसात विषय संपवा हे दोन तीन दिवस जाऊन देऊ नका जास्त दोन तीन दिवसाच्या ते ते आता बघू नसताच बघू ना विराज येतात दोन तीन दिवसाच्या आमचे विषय संपवा चालूच आहे मी आता राजकीय शब्द वापरणार नाही मी पहिल्या दिवशी वापरत असतो ते मी वापरलेले नाही त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या मी काय आता दिली ना मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही केलं नाही एक सुद्धा चार पाच दिवसात दाखवा मला केलं नाही राजकीय के भूमिका बद्दल बोललो नाही मी आता फडणवीसांना संधी दिली तुम्ही द्या तुमचा फायदा होईल तुम्हाला द्यायचं नाही फायदे कस काय करील समाज तुम्ही म्हणता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे आमच्या समाजाचा फायदा दुसरा झाला हे दोन विषय म्हणता ना तुम्ही तुम्ही देणारच नाही दे तर तुम्हाला फायदा कस होईल तुम्ही दिल्यावर समाजाला दिसतंय ना कुणी फायदा केलाय आणि राजकीय भाषा ती म्हणताय तर बंद केली मी ती द्या आता दोन तीन दिवसाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा आता नाही केलं तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ हा दोन हजार चोवीस ला काय झालं म्हणून इतका भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा झालेला झालेल्याचा कधीच तुम्हाला बघायला नाही मिळाला हो कारण मराठीचे पोर आता नाही बसू शकत दोन हजार चोवीस ला कार्यक्रमात लावणार पोर खांदा आवला देत तुम्हाला कळत मराठीचे पोरं काय चीज येत आता दोन हजार चोवीस ला नाही ते दोन तीन दिवसाच्या अंमलबाजून करून टाका राजकारण तुम्हाला लक लावून चार दिवस चार दिवसात राजकीय भूमिका घेणार नाही नाही माझं उपोषण सुरू आहे माझं उपोषण सुरू आहे मी राजकीय स्टेटमेंटच करणार नाही मी राजकीय कसलीच भाषा त्याने मला समोरून किती बोलले तरी मी त्याचं उत्तर देणार नाही पण मग मग करणार आहेत ना सगळ्याच नीट करणार मग सरकारी आंदोलन कोणाकोणाचे त्यांच्या नीट करणार मग मी सगळ्यांच्याच करणार मग आता कोणावरच बोलत नाही सध्या सगळ्याचा सगळ्याचा हिशोब करतो मग कायदा मला बोलायचंच नाही म्हणलं ना मी राजकीय भाषाच बोलणार नाही कोणी उद्या कालपासून मग काय टीका केल्या मी कोणाला उत्तर देत नाही चार पाच दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरित नाही एक सुद्धा मी सरळ भूमिका ठेवलेली आता आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ती जर नाही केली तर पुढे दोन हजार चोवीस ला माया नावाने आरडायचं नाही भावा की हे काय होऊन बसलं तुमच्या सगळ्यांचे गणित फेल करणार फडणवीस कितीही गणित लावू द्या सगळे गणित फेल करणार कोलमोडून टाकणार सगळं त्यामुळे मी काहीच भाषा वापरित नाही मला समाजाला राजकारणात जायचं नाही फडणवीस साहेबांनी आमच्या मागण्याच्या सगळ्या अंमलबजावणी करायची एवढंच मला माहिती आहे दोन चार दिवसाच्या आत ही विषय संपवून टाकाव अंमलबजावणी हे भिजत घोंगड ठेवू नये आता हे चेतन सगळ्या चेतन धन झाला कोणाचा अडथळा होता फडणवीस साहेबांचा अडथळा होता मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा ती बदली बारा बोलच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे गोरगरीब विषयच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे मराठ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे चालकच ती आहे ना बाबा जरी ते तुम्हाला दिसतंय हो तुम्हाला दिसतंय उपसरपंच ती येत पण सरपंचा काही उपयोग नाहीये उपसरपंच सगळं आखित सध्या उपसरपंचच देवेंद्र फडणवीस आहे पण सगळा कारभार त्याच त्याच्या फडणवीस साहेबच सगळं मालक सरपंचाला काही किंमत नाही उपसरपंच हातात ते सगळं

ईश्वरीय मानसिक समाधान भरभराट प्रदान करो वन टू थ्री वन टू थ्री ऑडियो चैनल हा मॅडम तुम्ही पण नॉर्मल म्हणजे कम्फर्टेबल बस टाकतील ठीक आहे आता बघ आम्ही दोघं वन टू थ्री वन टू थ्री वन टू थ्री ऑडिओ चेक वन टू थ्री हां मला एक मिनिट देता फक्त एक मिनिट बोलते आणि मग आम्ही सुरू करतो हां सुरुवातीला गणपती फक्त सुरुवात करूया पहिला प्रश्न पण नंतर बाकी पॉलिटिकल बोलूया पेपर नाही बाबन पुणे आजचं मोहन भागवत म्हणाले टिळकांनी समाधी शोधली मोहन भागवत असं म्हणाले की शिवरायांची समाधी टिळकांनी शोधली तरी ते मी कल्पना दिली तुम्ही मला ऑनर आहे म्हणून मी आधीच कल्पना देते मी तीच सुवर्ण जोशी आहे तुम्ही नंतर ना ना मला मला लक्षात लक्षात तुम्ही हो लक्षा। आम्ही उभा नेते आणि उभा नेत्या म्हणतो तुम्ही म्हणाला किंवा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा युनिटी म्हणा मला उभाठा मी म्हटलं सुनील ला मला कशाला मागाचा आता देतो मिनिट दोन मिनिट आधी प्रसाद ची रिपोर्टर अँकर म्हणून तिने फोन केला आणि ती काय म्हणते आता सोबत आहे क्षी उभाठाच्या नेत्या तर ते ते मुद्दाम करतात प्रसाद कारण तर ते शी उभाठा म्हणतो पण त्याचे तुम्ही माझ्यावर घसरलात मी कोणाच्या छापाची नाही टाकला मी तुमचा नंबर पण घेतला तुमच्याशी बोलू की बाबा गैरसमज असेल तर तुम्ही दूर करा बाबा ते असं असं तुम्ही देणार नाही देणारच नाही तुला हे मला लक्षात नव्हता तिकडे बसल्यानंतर लक्षात नाही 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 पण मी काय तुमच्याशी थेट बोलले असते एवढं काय बरं झालं हा ठीक आहे चलो सुरू करूया तुम्ही म्हणालात की वन टू थ्री वन टू थ्री नमस्कार गणेशोत्सवाचा सगळा काळ सुरू आहे आणि न्यूज एटीन लोकमतच्या या ऑफिसमध्ये सुद्धा गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आपल्या सगळ्या प्रेक्षकांना माहिती आहे या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आमच्या